हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? भरपूर दिवस झाले मी व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे. ॲक्च्युली तब्येत बरी नसल्यामुळे मला डिले झालेला, मी एडिटिंग करू शकली नाही आहे, म्हणून मी हा व्हिडिओ उशिरा तुमच्यासमोर आणणार आहे. हा व्हिडिओ कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आहे केलेला. मी शॉर्टमध्ये हा व्हिडिओ टाकलेला आणि तुमच्या छान मस्त छान रिस्पॉन्स आलेला. तर आज उपवासाला करणार आहे साबुदाण्याचे वडे, अहोचे आवडते. तर अहोंनाच का, घरच्या सगळ्यांनी आज वडेच खायचं ठरवलेलं. तर मी इथे करणार आहे साबुदाणा वडा आणि नारळाची चटणी. तर साबुदाणा मी 2 तासाआधी भिजत टाकलेला आणि आलू छान उकळून घेतलेले, 5 ते 6 आलू. तर आलू उकळेपर्यंत मी इथे शेंगदाणे छान भाजून घेतलेले आणि ओलं नारळसुद्धा छान कापून ठेवलेलं आहे. नारळाची चटणी करायची आहे ना म्हणून. तर इथे आलूसुद्धा छान बॉईल झाले. तर आलू बघून मुलांना आलूचे पराठे खायचं पण ठरवलं. तर मग काय, एक उकडलेला बटाटा घ्यायचा, त्यात कस्तुरी मेथी, तिखट मीठ, ओवा. तिखट मीठ तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व त्यात मी घातलेले आहे कलोंजी. कलोंजी टाकल्याने याची टेस्ट खूप छान वाटत असते. आणि त्यात घालायचं गव्हाचं पीठ आणि छान मऊसर पीठ मळून घ्यायचं. आणि कलोंजी टाकायला विसरू नका हां. आणि आमचूर पावडरसुद्धा मी टाकलेला आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की टाकायची आणि टेस्ट अगदी छान वाटत असते. तर अशा पद्धतीने मी झटपट आलूचे पराठे मुलांकरिता करून दिलेले. तर मुलांकरिता पराठे करायचे म्हणजे साजूक तूप लावायचंच ना. मुलांना तूप लावलेला आलूचा पराठा खूप खूप आवडतात, तर तुम्ही पण साजूक तूप नक्की लावा. तर पराठे झालेत करून. तर इथे शेंगदाणेसुद्धा छान भाजून झालेत आणि थंड झाले. बघा किती छान सालं निघतात आहे. ते काय चाळणीमध्ये घेऊन मी सगळे सालं काढून घेतलेले. बघा सालं किती छान निघाले व लवकर निघाले. तर चला आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
तर शेंगदाण्याचं कूट झालेलं आहे तयार. त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये आपण खोबऱ्याची चटणीसुद्धा वाटून घेऊया. त्यात ओलं नारळ, 1 इंच अद्रक, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, मीठ, साखर, गोडलिंबाची पाने व कोथिंबीर टाकून जाडसर पेस्ट तयार करून घ्यायचा. नारळाच्या चटणीला मोहरीचा तडकासुद्धा लावायचा. अगदी खमंग चटणी झाली आहे आपली रेडी. तर इथे साबुदाणासुद्धा व्यवस्थित छान भिजलेला आहे. तर आलू यात बारीक क्रश करून घ्यायचे, हिरव्या मिरच्या, गोडलिंबाची पाने हाताने असे क्रश करून टाकायचा, म्हणजे छान फ्लेवर येत असतो. व शेंगदाण्याचा कूट घालायचा, चवीनुसार मीठ घालायचा, कोथिंबीर टाकायचं. तुम्ही उपवासात कोथिंबीर खात असणार तर नक्की टाका, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. तर सगळं मिश्रण हाताने छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचा. तर वडे करायला आपलं मिश्रण झालेलं आहे रेडी आणि इथे तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. तर हाताला थोडं पाणी लावायचं आणि वडे थापून घ्यायचे. व्यवस्थित बोटाच्या साहाय्याने गोल आकार द्यायचा व तेल तापलं की तळून घ्यायचे. एकदा छान तेल तापलं की मंद आचेवर मग तळून घ्यायचे, म्हणजे जळणार नाही व आतूनसुद्धा व्यवस्थित होणार. तर आधी फक्त मी 1-2 वडे तळून घेणार आणि अहोला देणार की मीठ व्यवस्थित आहे का सांगा, म्हणजे मीठ कमी असलं की आपल्याला टाकता येईल ना मिश्रणामध्ये. तर चला अहोची प्लेट तयार करणार आणि बघू अहोचं रिॲक्शन काय असते ते. तर वडे छान झालेत आणि व्हिडिओ सुरू असल्यामुळे <laughs> खूप हसतात आहेत. तर अशा पद्धतीने सगळे वडे मी तळून घेणार आणि सोबत मिरचीसुद्धा. तर या तुम्ही पण गरमागरम वडे खायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेडी आहे आपले साबुदाणा वडा आणि नारळाची चटणी. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ.